लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या चार मार्चच्या भागामध्ये कला सांगत असते, अंजू दे ते ज्यूस माझ्याकडे दे आणि ही माझी पर्स आहे ना ती माझ्या रूममध्ये नेऊन ठेव, असं म्हणत आता इकडे अद्वैतचं ज्यूस घेऊन कला त्याच्या रूममध्ये येते. अद्वैत म्हणतो, तू तू इथे कशाला आलीस, मला नको आहे ते ज्यूस. यावरती कला स्वतःच ते ज्यूस पिऊन टाकते आणि अद्वैत म्हणतो, हे काय, ते डिटॉक्सिक ज्यूस होतं, तू का प्यायलीस? यावरती कला म्हणते, ते महत्त्वाचं नाहीये, मला तुझ्याशी जे बोलायचंय ते महत्त्वाचं आहे. अद्वैत म्हणतो, आता काय? यावरती कला म्हणते, ऐक, मी आज श्रुतीला भेटले होते. यावरती अद्वैत म्हणतो, श्रुती? श्रुती कोण? मग कला सांगते, अरे ती राहुलची एक्स गर्लफ्रेंड आहे आणि ना ती पत्रकार सुद्धा आहे आणि तिला मी भेटले होते. अद्वैत म्हणतो, मग तिचं काय? यावरती कला सांगते, अरे पूर्ण ऐकून तरी घे, आधीच ऐकायच्या, हे सगळं बोलायची काय गरज आहे? अरे तिला मी भेटले होते. आणि मग कला ती जे काही बोलली ते सगळं सगळं अद्वैतला सांगते, कशा पद्धतीने राहुलने तिला नवरी मुलगी येणार नाही हे सांगितलेलं असतं आणि अजून बऱ्याच गोष्टी. अद्वैतला जबरदस्त धक्का बसतो. कला म्हणते, आपल्याला दोन दिवसात जे काही करायचंय ते करायला लागणार आहे आणि या सगळ्यामध्ये आपल्याला दोन दिवसाच्या आतच सगळं उघडं पडायला आहे, नाहीतर हा साखरपुडा झाला तर खूप मोठा गोंधळ होईल. अद्वैत म्हणतो, हे तू मला सांगायची काही गरज नाहीये, लक्षात ठेव, मला सगळं माहिती आहे. हे म्हटल्यावरती मग मात्र इकडे कला सांगते, तुला माहिती आहे ना, पण या सगळ्यामध्ये जर का अद्वैतने साखरपुडा केला तर तुलाच खूप प्रॉब्लेम होईल आणि मी नैनाताईला सुद्धा भेटायला गेले होते. यावरती अद्वैत म्हणतो, हे तू मला का सांगतेस? कला सांगते, तुला सांगितलं नाही तर परत म्हणशील तू कुठे गेली होतीस म्हणून. अद्वैत म्हणतो, मला एवढं समजतं की आता सध्या राहुलचे तू इन्व्हेस्टिगेशन करतेस, त्यामध्ये तुला नैनाला भेटायलाच लागणार, मी तेवढं समजू शकतो. कला म्हणते, अहो भाग्य माझं, कुठे उगवला सूर्य पश्चिमेला काय माहिती, तू समजून घेतोस. असं म्हणत कला अद्वैतचं नेहमीच आपलं भांडण चालू असतं. त्यावेळेला कला म्हणते, तुझ्या लक्षात आहे ना, खाली गुढीपाडव्याची पूजा आहे, म्हणजे आबांनी मला सांगितलेलं आहे वेळेवरती पूजेला ये. यावरती अद्वैत म्हणतो, काय पूजा? यावरती कला सांगते, मला पण यात काही इंटरेस्ट नाही आहे, पण पण आबा म्हटलेत ना म्हणून. अद्वैत म्हणतो, तुला इंटरेस्ट नाही आहे ना, मग मला नक्कीच पूजा करायची आहे, मी पूजेला येणार. असं म्हणत दोघांची भांडणं चालू असतात. फायनली गुढीपाडव्याच्या तयारीसाठी कला आता खाली येते. कला रजनी दोघी मिळून गुढीपाडव्याची सागरसंगीत तयारी करतात. मग रजनी म्हणते, जा कला, तू सुद्धा उरकून ये पूजा करायला. मग गुढीपाडव्याची सगळी उभारणी केल्यावरती कला आता स्वतःचं आटपण्यासाठी आतमध्ये जाते. इकडे सगळी गुढीपाडव्याची तयारी झालेली असते. तशीच खऱ्यांच्या घरी सुद्धा गुढी उभारलेली असते. खऱ्यांच्या घरी गुढी उभारल्यावरती इकडे संगीता नमस्कार करते आणि माझ्या कलाचा पहिला गुढीपाडवा आहे, तिचं सगळं सगळं व्यवस्थित होऊ दे, कोणत्याही प्रकारची तिच्या आयुष्यामध्ये अडचण नको येऊ दे आणि माझ्या नैनीचं सुद्धा लग्न निर्विघ्नपणे पार पडू दे, तिच्यासुद्धा आयुष्यामध्ये आता तरी सुरळीतपणा येऊ दे असं म्हणत आता संगीता गुढी उभारते, सगळं पूजन करते आणि चौघजण मिळून आता गुढीचं पूजन करतात. त्यावरती आता संगीता सांगते, आत्ता तुम्ही कुठे चाललात? दिनकर म्हणतो, काम आहे, मला जायला पाहिजे मिसळीच्या दुकानावरती. संगीता म्हणते, आत्ता आपल्याला सगळी तयारी करायची आहे ना. पण दिनकर काही ऐकत नाही, तो निघून जातो. इकडे आता कला इकडे विचार करत असते, काहीही झालं तरी दोन दिवसात मला पुरावे शोधायलाच पाहिजेत. काय करू, राहुलबद्दलचे पुरावे कसे शोधू, नैनाताईला कसं समजावू, तिला काहीच कळत नसतं. आणि त्यावेळेला ती विचार करते, सध्या मला गुढीपाडव्याला तयार व्हायला पाहिजे, आबांनी सांगितलंय नवीन साडी नेस म्हणून. मग आता अद्वैतनेच आणलेल्या एका साडीपैकी आता कला त्याची घडी मोडते आणि ती घडी मोडून हीच साडी मी नेसते असा विचार करते आणि अद्वैतने आणलेली साडी कला नेसायला लागते. तोपर्यंत इकडे आता संगीता दिनकरला सांगत असते, तुमची तब्येत बरी नाहीये, तुम्ही जरासा आराम करा बरं. दिनकर म्हणतो, असं काय करते आहेस? यावरती संगीता म्हणते, मला टेन्शन आलंय, आता दोन दिवसात नैनीचा साखरपुडा आहे, नैनीसाठी चांगली साडी घ्यायला पाहिजे, चार पैसे पण गाठलेला नाहीयेत. दिनकर म्हणतो, काळजी करू नकोस, मी मिसळच्या दुकानात चाललोय, काहीतरी होईल व्यवस्था. असं म्हटल्यावर ती संगीता म्हणते, अहो नको, तुमची तब्येत बरी नाहीये ना. दिनकर म्हणतो, हातावर हात ठेवून मी इथे बसू शकत नाहीये, तू गप्प बस बरं, मला जायलाच पाहिजे. असं म्हणत दिनकर गुढी उभारतो आणि काहीही न खाता तो आता इकडे आपल्या दुकानात जातो, कारण दोन दिवसांनी नैनीचा साखरपुडा असतो. इकडे आता सगळेच जण गुढी उभारण्यासाठी चांदेकरांच्या घरामध्ये जमलेले असतात, पण अजूनही कला आलेली नसते. सरोज म्हणते, आपण सगळी आपली इथली कामधामं सोडून लवकरात लवकर तयार होऊन बसलोय आणि ही ही कुठे राहिली? आता सरोज आयती तयार होऊन आलेली असते, पण गुढीची सगळी उभारणी करून कला आता आटपण्यासाठी केलेली असते, हे मात्र सरोजला काही कळत नसतं. तोपर्यंत रोहिणी म्हणते, वहिनी अगं सतत काय गं तुझी चिडचिड चिडचिड, म्हणजे तिची पहिली गुढी आहे ना, जरा तयार होईल, नवीन नवरी आहे ती, तू आपलं सतत चिडचिड करू नकोस. असं म्हणत ती आता सरोजला टोमणाच मारते. हे सगळं चालू असताना कला सुंदरपैकी अद्वैतने आणलेली साडी नेसून तयार होते. अद्वैत पाहतच बसतो आणि फायनली मीच आणलेली साडी हिने नेसली असं मनातल्या मनात म्हणतो. कला सांगते, करूया का पूजन? त्यावरती सरोज म्हणते, अद्वैत घे गुढी उभारायला. त्यावरती आबा सांगतात, कले आजच्या गुढीचा मान हा तुझा आहे, नवीन लग्न झालेल्या जोडप्याने दोघांनी मिळून गुढी उभारायची असते, अशी आमच्या चांदेकरांची रीतच आहे ती. अद्वैत दोघांनी मिळून गुढी उभारा असं म्हणत आबा आता अद्वैत आणि कला या दोघांना गुढी उभारायला सांगतात. मग दोघं जण मिळून छानपैकी गुढीची उभारणा करतात, पूजा करतात आणि सगळं सागर संगीत चांदेकरांच्या प्रतिष्ठेला शोभेल असं होतं.
कला आता फायनली पूजन करते. सगळेजण गुढीचा नमस्कार करतात आणि गुढीला नैवेद्य पण दाखवला जातो. सगळ्यांचा नमस्कार करून झाल्यावरती कला आता सांगत असते की माझ्या दोन्ही घरावरची संकट निघून जाऊ दे आणि ज्या कामामध्ये मी हात घातलाय ते काम पूर्ण होऊ दे. या राहुलचं सगळं भांडं फोडण्याची मला शक्ती दे आणि ज्याप्रमाणे ही गुढी ताटपणे आपला कणा करून उभी आहे ना तसाच ताट कणा ठेवून उभं राहण्याची मला सुद्धा शक्ती दे, असं म्हणत कला गुढीला नमस्कार करत मागणं मागत असते. सगळेजण नमस्कार करतात. त्यावेळेला सोहम म्हणतो, आबा तुम्ही आम्हाला गुढीची गोष्ट सांगणार होतात ना? आबा म्हणतात, हो तर, पण त्याआधी सगळ्यांनी त्या गुढीकडे बघा. कलांनी किती सुंदर साडी नेसवलेली आहे गुढीला आणि त्या गुढीकडे पाहिल्यावरती तुम्हाला सगळ्यांना काय वाटतं बरं? यावरती सगळेजण गुढीकडे पाहायला लागतात. कला म्हणते, आबा मला गुढीकडे पाहिल्यावरती ती एका स्त्रीचं रूप वाटते, म्हणजे साडी, आपण तिला सगळं मंगळसूत्र आणि हे सगळं साज चढवतो ना, यामुळे ती मला एका स्त्रीचं प्रतीक वाटते. आबा म्हणतात, अगदी बरोबर, म्हणजे गुढी हे पार्वतीचं प्रतीक आहे. कारण ज्या वेळेला शंकर पार्वतीचं लग्न झालं होतं त्यावेळेला पुरुषप्रधान संस्कृती होती. सगळेजण पुरुषांना पुरुषप्रधान असल्यामुळे पुरुषांना मान होता, बायकांना नाही. पण त्याच वेळेला पार्वतीने ही प्रथा बदलली आणि म्हणून पार्वतीचं प्रतीक म्हणून ही गुढी उभारली जाते. म्हणजे कसं आहे, पुरुषाच्या मनगटामध्ये मनगटामध्ये जरी जोर असला ना तरी बाई ही मनाने स्ट्रॉंग असते. ज्या वेळेला पुरुष खचतो ना त्यावेळेला बाई त्याच्या पाठीशी ठामपणे उभी राहून त्याला मजबूत बनवत असते. म्हणून गुढी हे पार्वतीचं प्रतीक आहे, प्रत्येक स्त्रीचं प्रतीक आहे जी खंबीरपणे ताटकण्याने आपल्या कुटुंबाच्या पाठीशी उभी असते, संकटामध्ये कुटुंबाला साथ देत असते, असं म्हणत आबा सांगतात. आणि या सगळ्याचं प्रतीक आपल्या घरात सुद्धा आहे बरं का कले, तुझी सासू सरोज ही सुद्धा आपल्या कुटुंबाचा कणा आहे, आपल्या कुटुंबाची गुढी आहे ही. म्हणजे बघ ना, प्रदीपने ज्या वेळेला कलेमध्ये लक्ष घातलं, म्हणजे त्याचं प्रोफेशन होतं आर्ट, त्याच्यात लक्ष घातलं, त्याच वेळेला आपल्या घराची सगळी बागडोर अगदी ठामपणे सरोजने सांभाळली. सरोजने घर सांभाळलं, सरोजने ऑफिस सांभाळलं, सगळी पेढी सांभाळली आणि त्याचबरोबर छोट्या अद्वैतवरती चांगले संस्कार करत त्याला पण वाढवलं. या सगळ्याचं प्रतीक आहे सरोज, असं म्हणत आबा सरोजचं कौतुक करत असतात. रजनी म्हणते, हो तर वहिनींचं कौतुक करण्यासारख्याच आहेत, म्हणून मी आज वहिनींच्या आवडीचं जेवण बनवलंय, चला बरं सगळ्यांनी छानपैकी जेवून घेऊया, असं म्हणत रजनी आता सगळ्यांना जेवायला सांगते. पण इकडे चेहरा पडतो तो मात्र रोहिणीचा, कारण सरोजचं कौतुक तिला कसं सहन व्हावं, तिचा राग राग होत असतो. ती विचार करते दरवेळेला या सरोज वहिनीला मोठेपणा आबा देतात, जसं मी काहीच नाहीये. रजनी म्हणते, चला सगळ्यांनी जेवायला येऊया. मग सगळ्यांना जेवायला घेऊन रजनी आता आत जाते. सगळेजण एक एक करत आत जातात, पण अद्वैत आणि कला दोघं जण बाहेर थांबतात. तोपर्यंत कला सगळ्यांना कडुलिंबाचा पाला आणि धणे आणि गूळ असा नैवेद्य देते. सगळेजण प्रसाद घेतात आणि आता कला अद्वैतकडे येते. अद्वैत म्हणतो मला नको आहे हे. कला म्हणते बरोबर आहे, म्हणजे आधीच मुळातच तोंड तुझं जर का कडू असेल तर तुला कडू गोष्टी कशा चालतील. अद्वैत म्हणतो झालं ना, तुझं तोंड झालंच बोलायला सुरू. यावरती कला म्हणते अरे मी तुला काय सांगते. अद्वैत म्हणतो तू काही सांगू नकोस, काल एवढी नाटकं केलीस की मी दिलेली साडी नेसणार नाहीस आणि आज मीच दिलेली साडी नेसलीस ना. यावरती कला म्हणते मला साडी नेसायचीच नव्हती, पण आबांनी मला सांगितलं की नवीन साडीची घडी मोड. नवीन साडीची घडी मोडण्यासाठी आबांनी मला सांगितलं होतं आणि माझ्याकडे लग्नानंतर एकही नवीन साडी शिल्लक नव्हती राहिली, म्हणून मी ही साडी नेसले. अद्वैत म्हणतो ते काही असू दे, पण माझीच साडी नेसलीस ना, thank you बोल मला. कला त्याच्याकडे बघते, thank you न म्हणता हं असं म्हणून तिकडून निघून जाते. अद्वैत विचार करतो किती आगाऊ आहे ही, अति आगाऊ आहे ही, असं म्हणत दोघांची नेहमी आगाऊ अति आगाऊ ही भांडणं सुरू होतात. कला तिकडून निघून जाते आणि फायनली अद्वैत तिच्याकडे पाहतच बसतो. आणि आता इकडे मात्र ज्या वेळेला संगीता घरी असते आणि ती दिनकरला जेवण वाढते, म्हणते तुमच्या आवडीची फरसबीची भाजी केली, पण दिनकर जेवायला तयार नसतो. संगीता म्हणते काय झालं, तुम्हाला वरण भात देऊ का, तुम्ही जेवत का नाही आहात? दिनकरची तब्येत खूप अस्वस्थ असते, त्याला खूप अस्वस्थ वाटत असतं, पण तो कोणाला काही सांगत नसतो, कारण दोन दिवसामध्ये आता नैनाचा साखरपुडा असतो. ते सगळं सागर संगीत पार पडू दे म्हणून दिनकर काहीही बोलत नसतो. स्वतःच्या तब्येतीची कारणं तो लपवत असतो. आणि हे सगळं जेवण चालू असताना अचानकपणे नैनीला उलट्या सुरू होतात. जेवण अर्धवट ठेवून नैनी उलट्या करायला निघते. मग मात्र संगीता म्हणते काय झालं काय हिला, अशी अचानकपणे जेवणावरून उठून का गेली? सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. आता नैना प्रेग्नेंट असते, हे सत्य अजूनही कुणाला माहीत नसतं, कलाला पण माहीत नसतं. पण कला विचार करत असते काय करू, कसं या सगळं राहुलचं सत्य समोर आणू आणि हातात फक्त दोन दिवस आहेत, यासाठी मला अद्वैतची मदत घ्यायलाच पाहिजे. माझ्या एकटीच्याने काही होणं नाहीये, कारण त्याची मदत घेतल्याशिवाय मी काहीच करू शकत नाही. फायनली कला अद्वैतची मदत मागण्यासाठी त्याच्या रूममध्ये येते आणि म्हणते अद्वैत मला तुझी मदत हवी. अद्वैत म्हणतो मदत म्हणजे सकाळी मी नेसलेली मी दिलेली साडी नेसलीस, मी thanks म्हण म्हटलं तर thanks पण नाही म्हटलीस आणि आता तोंडवरती करून मदत मागायला आलीस, पहिले thanks बोल. यावरती कला म्हणते काय तुझा प्रॉब्लेम काय आहे रे, त्याच त्याच गोष्टीमध्ये कसला अडकून बसतोस तू, घे बरं thanks, आता करशील मदत. अद्वैत म्हणतो आता प्लीज म्हण, कारण तुला मदत हवी आहे. यावरती कला म्हणते प्लीज अद्वैत मदत करशील का? अद्वैत म्हणतो बोल काय मदत हवी आहे. यावरती कला सांगते मला तुला एक सांगायचं आहे की राहुलचं स्टेटमेंट तुला नाही ना काढता आलं, मग तू एक काम कर, राहुलचं स्टेटमेंट जरी काढता नसेल आलं तरी सुद्धा तू आता राहुलच्या रूममध्ये जा. मला असं वाटतंय राहुलच्या रूममध्ये गेलास ना तर नक्कीच काहीतरी आपल्याला सापडेल. यावरती अद्वैत म्हणतो मला नाही वाटत यात काही सापडेल आणि मी माझ्या भावाच्याच रूमची झडती घेऊ. कला सांगते जर सत्य आपल्याला सगळ्यांच्या समोर आणायचं असेल तर हे करायलाच पाहिजे.
मग मात्र आता इकडे कला म्हणते की मी काजूला पण नैनाताईच्या रूमची झडती घ्यायला सांगितले. आता इकडे राहुलच्या रूमची झडती अद्वैत आणि कला घेत असतात, नैनाच्या रूमची झडती आता काजू घेत असते. इकडे काजूला फोन करून हे सगळं सांगितल्यावरती झडती चालू होते आणि दोघांच्या रूममध्ये झडतीमध्ये एक महत्त्वाचा पुरावा सापडतो, ते म्हणजे एका हॉटेलचे पॅम्पलेट. हॉटेलचं आता कार्ड सापडल्यावरती सगळं सत्य समोर येतो की त्या दिवशी दोघंजणं एकाच हॉटेलमध्ये होते, हॉटेल रॉयल. आणि या सगळ्याचा उलगडा झाल्यावरती हॉटेल रॉयलमध्ये जाऊन C C T V footage आणल्यावरती राहुलचं भिंग फुटणार असतं. फायनली राहुलचा पर्दाफाश करण्यामध्ये कला यशस्वी होते.